चला. तर बघू शकता मंडळी, आता या व्हाईट एवढ्या झालेल्या आहेत त्या बघा. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल तर आज मी बनवणार आहे होली नैवेद्य पापड्या बनवणार आहे. दरवर्षी तुम्हाला मी ब्लॉग दाखवते. एक वर्षी माझी आई होती, एक वर्षी माझी बहीण होती, पण यावर्षी मी स्वतः बनवणार आहे. तर पीठ माझ्या बहिणीने दिलेलं आहे. तर हे बहिणीने दिले आणि याची प्रोसेस कशी असते तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते. पटणी तयार तांदूळ घ्यायचे आपले भाकरीचे आणि ते आहे ना 2 दिवस भिजत टाकायचे. 2 दिवस म्हणजे आज आणि उद्या. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काढायचे आणि ते सुकत ठेवायचे. सुकले ना का दळून आणायचं पीठ. तर त्याच्यानंतर कशा पापड्या करायच्या तुम्हाला दाखवते. चला, मला माझ्या बहिणीने पीठ दिले, तुम्हाला दाखवते चला. तर चला पीठ दाखवते. आणि आज आपण बनवणार पाण्यावरच्या वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या. तर चला आता पीठ बघून घ्या, तुम्हाला दाखवते. तर इथे पीठ दिलेलं आहे बघा बहिणीने माझ्या, थोडासाच दिले, मला वाटते जास्त 20 नाही होणार, 15 तरी होतील मला वाटते, बस तेवढाच. तर बघा घेतले मी आणि इथं घेतले गूळ. गुळाचं प्रमाण पण जास्त नाही घ्यायचा, थोडासाच गूळ घ्यायचा. जास्त गूळ घेतला ना तुम्हाला वाटतं गोड खायचे आहेत, पण त्या तुमच्या पापड्या त्या होणार नाही. इथे घेतले तीळ आणि इथे घेतले फूड कलर. आणि हा पातेला आहे, याच्यावरती आपल्याला पापड्या करायच्या आहेत. आणि हा पाणी, तर पाणी आपल्याला थोडासा जेवढा होईल ना तेवढा थोडा थोडा कमी करून टाकायचा आहे. आणि अशा प्लेटी घ्यायच्या आहेत पापड्या करायला. बघा प्लेन कपड्याने पूर्ण पुसायच्या. अशा 2-3 आहेत प्लेटी, मी 3 घेतलेत, एक इथं आहे बघा. तर चला आता पीठ बनवून घेऊया आपण. आणि हा पहिला पाणी उकळत ठेवूया. चला पहिला आपण व्हाईट कलरचे बनवू, नंतर ऑरेंज कलरचे बनवू. पहिला पीठ तयार करू. चला आता इथं पाणी उकळत ठेवलं आहे आणि झाकण देऊया. चला आता आपण पीठ बनवायला घेऊया. चला तर आता आपण सुरुवात करूया बनवायला. आणि इथे इथले पातेला सगळं पीठ टाकूया आपण, म्हणजे थोडा थोडा घेऊच आहे, परत पातेल झाला मग आपला पीठ काय करणार. बघा याच्यात टाकायचं आपल्याला आहे बघा गूळ, तीळ टाकायचे आहेत सगळे आणि थोडासा मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकते बघा मी, जास्त गूळ टाकायचं आणि तुम्हाला सांगितलेलं आहे मी, मीठ थोडासा. तर आता चला आस्ते आस्ते पाणी टाकून आपण सुरुवात करूया. बघा कसं काढायचं मी पीठ. आता हा इथे ठेवूया, थोडासा अजून टाकते मी. हे बघा एकदम नाही टाकायचं पीठ आपल्याला.
गूळ जास्त टाकायचं नाही मंडळी, गुळामुळे आहे ना आपल्या पापड्या फाटतील, मग गुळाचं प्रमाण असतं. या सगळ्या कुठल्या आहेत ना, सगळ्या दिसतात ना गुळाच्या, या करायच्या आहेत, त्या पिचकायच्या आहेत, दिसल्या नाही पाहिजे त्याच्यात. सगळं घातलून घ्यायचं व्यवस्थित. गूळ दिसला नाही पाहिजे. बघू शकता गूळ दिसते ना तुम्हाला. पूर्ण हे करायचं आहे आपल्याला, वितलायचं आहे. तर अजून थोडासा गूळ दिसते बघा. तुम्हाला पाहिजे तर गुळाचं पाणी पण करून टाकू शकता थंड झाल्यावर. हे बघा अजून पीठ आपला रेडी नाही झालेला आहे, अजून थोडासा पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे बघा हे तीळ दिसतात तुम्हाला व्हाईट व्हाईट. आता गूळ कमी झाला, जास्त गूळ टाकायचा आहे तुम्हाला सांगितलं मगाशी दोन वेळा सांगितला, पुन्हा सांगते मी. आता याचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला, एक ऑरेंज एक व्हाईट. तर आता पुन्हा पाणी टाकूया आपण. हे बघा अजून आपलं झालेलं नाही आहे, थोडंसं टाकत टाकत जायचं पाणी मंडळी, एकदम टाकशाल ना वाट लागेल तुमची. भाजीला कसं पीठ करतो तसं पीठ करायचं आपल्याला. हे बघा, हे बघा पूर्ण खालून घ्यायचं असं. हे बघा दिसते ना असं भजीचा झालेला भाजी पीठ. तर आता याच्यामध्ये मी कलर टाकते, एक व्हाईट ठेवते. चला मस्त असा वास पण येते गुळाचा. चला आता करायला दाखवते तुम्हाला, सुरुवात करते मी. थोडा आपण लाल कलर टाकूया दुसऱ्या याच्यामध्ये भांड्यात घेऊया. थोडासा आपण दुसरा कलर करायचा आपल्याला, ऑरेंज.
हे बघा. ऑरेंज अजून थोडासा टाकायचा आहे आपल्याला, कारण की तो फिक्का होतो. परत आपण पेण्यावर ठेवल्यावर ना फिक्का होतो कलर. हे बघा, चला कसं फिरवायचं असं असं तुम्हाला दाखवते मी आता. चला तर मंडळी बघा कसं पीठ टाकते मी, एवढाच टाकायचं आपल्याला. बघा असा फिरवायचा आहे आता आपल्याला. हे बघा दिसते ना तुम्हाला, असं फिरवायचं आहे बघा. बघा असं आस्ते आस्ते फिरवायचं आहे. दिसते ना तुम्हाला? ऑरेंज कलरची घेतली आपण करायला पहिला. बघा आणि पाण्याला आहे ना चांगला असा गदगद उकाल आला पाहिजे, असं करायचं लगे होत नसेल तर बघा. आस्ते आस्ते करायचं, फास्ट करू नका. हे बघा आपली पापडी आहे नाही बघा रेडी झालेली आहे. आता मी ठेवते बघा कशी. तर मंडळी बघू शकता आता इथं असं पाण्याला असा उकाळ आला पाहिजे चांगला, आणि लगेच आहे ना अशी ठेवायची. आणि नंतर तोपर्यंत आपली ही करूया, दुसरी करूया आता. चला या तुम्हाला दाखवते आता दुसरी. या हे बघा आता दुसरी करायला घेतले. तर मंडळी बघू शकता आता आपण एक ठेवलेली आहे आणि ही दुसरी आहे आपली. कसं फिरवायचं तुम्हाला मी दाखवते बघा. हे बघा, हे बघा. आस्ती आस्ती करायची आहे, फास्ट नाही करायचं आहे.
तर बघू शकता कशी बनवते मी. होली आलेली आहे जवळ. आता दुसरी पापडी पण झालेली आहे आपली. पाण्यावरच्या वाफेवरच्या पापड्या आहेत त्या. तर चला, आता दुसरी झाली, आता ही आपल्याला काढायची आणि हे ठेवायची. चला, ही बघा, अशी ठेवा आणि आपल्याला ही अशी टाकायची आहे. आणि ही आहे ना, आता आपल्याला अशी पाण्यात पलटी करायची आहे. हे बघा, आणि ती पण तुम्हाला दाखवील. आता मी आहे ना, हे बघा, पुसून घ्यायचं आहे कपडा मंडळी. हे बघा, चांगला पुसून घ्यायचा आता. आता आपली तिसरी चालू आहे. चांगला कपड्याने पुसून घ्यायचं, असं पाणी नाही पाहिजे. तर आता आपण तिसरी करूया. हे बघा. पहिला आपण ऑरेंज कलरचं करून घेतो, नंतरला व्हाईट करू. हे बघा, मस्त असं आपली पापडी होते. तर आस्ते आस्ते असं करायचं आहे. तर चला, आता ही पण झालेली आहे. आता दुसरी ठेवूया. आता या कशा काढायच्या तुम्हाला दाखवते, चला मी. हे बघा, कशी काढायची तुम्हाला दाखवते बघा. हुक आहे ना, असा असा इथून फिरायचा असते असते. आस्ते आस्ते करायचा. हे बघा. साईडची फिरवायचा. आणि आपली पापडी हे बघा, अशीच याच्यावर ठेवायची आणि आपल्याला वाळत टाकायला जायचे आहे. या तीन झाले का तुम्हाला वाळत टाकून दाखवते मी. आता ही आहे ना, परत पुन्हा पाण्यात टाकायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी करायला घेऊया. अशा काढायच्या ते बघा. आता तिसरी. पाणी टाकायला लागेल थोडं आपल्याला. पाणी कमी आहे.
चला आता ही पण होणार आहे एक. आता ही काढून आपण सुकट टाकायला जाऊया. तर चला आता घरातच सुकट टाकते. हे बघा, घरातच सुकट टाकायचं आपल्याला, सकाळी उन्हामध्ये टाकायचे आहे. तर चला मंडळी, आता ऑरेंज कलरच्या करून घेते, मग तुम्हाला व्हाईट कलरच्या दाखवते. आता मी जरा टायमात तुम्हाला दाखवते, पहिला ऑरेंज करून घेते. चला तर चला, ऑरेंज कलरचे झालेले आहेत मंडळी. आता आपण बनवूया व्हाईट. आहे बघा, हे बघा, हे बघा, मस्त झाले, बघू शकता तुम्ही. व्हाईट चालू आहे आपली पापडी. कसं बनवते बघा मी. हे बघा, चला तर आता आपण आहे ना उकाळा आलेला आहे बघा पाण्याला, परत असं झाकण देऊया. चला आता झाल्यावर पटापट तुम्हाला दाखवते मी कसं करायचा. हे बघा, आता आपण दुसरी ठेवूया. हे बघा, चला आता दाखवते तुम्हाला झाल्यावर. आता आपण व्हाईट काढूया. अशी पिन आहे ना असते असते अशी गोल गोल ठेवायची. हे बघा.
तर आपली व्हाईट रेडी झालेली आहे. आता ठेवूया अशी. चला, आता दुसऱ्या पण व्हाईट काढून घेते मी. तर बघू शकता मंडळी, आता या व्हाईट एवढ्या झालेल्या आहेत त्या बघा. आणि या पापड्या आहेत ना आपल्या, या पापड्या आहेत ना पाण्यावरच्या वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या आहेत या. या होलीमध्ये करतात, लग्नामध्ये करतात. तर मी आज दरवर्षी दाखवते, आज मी एकटीने केलं स्वतः. तर चला, आता आपल्या व्हाईट पण आता व्हायला येतील, त्या झाल्यात थोड्याशा. चला, आता सुकत टाकूया आपण. आता व्हाईट पण झालेले आहेत आणि थोडे बाकी आहेत, टाकते मी बघा व्हाईट कलरच्या आपल्या. पहिली कुठे गेली आपली बघा. हे बघा आपली पापडी अशी सुकत टाकायची आपल्याला. हे बघा, आता आपण सकाळी सुकेल ना तेव्हा बघू. हे बघा, एक तुटली वाटते पापडी. हे बघा, असं होतं तुटतं, तुम्हाला दाखवते मी. असं नाही का नाही दाखवत, एक पापडी तुटली दाखवते तुम्हाला. हे बघा, आता जागा इथे कमी पडणार आहे, आता खाली आथरायला लागेल बहुतेक मला वाटते. हे बघा, चला आता दुसऱ्या थोड्याशा त्या करते मी. चला तर मंडळी, आता ग्रीन कलरच्या बघा झाल्यात, थोड्याशाच झाल्यात. किती झाल्यात? 5-6 झाल्यात. आणि इथं आपल्या बघा पापड्या. तर चला आता सकाळी सुकल्यावर बघू पापड्या कशा झाल्यात त्या. आणि सकाळी सुकल्यावर तुम्हाला दाखवेन. आता रात्र आहे आणि आपण उन्हात वाळत टाकू, नंतरला तळून बघू. तर चला आता सकाळी भेटते तुम्हाला.
तर मंडळी बघू शकता आपल्या पापड्या तर सुकलेल्या आहेत बघा. तर सकाळचे वाजलेत 8. आता आपण टोपलीत भरू आणि उन्हात वाळत टाकू, त्याच्यानंतर आपण तळून बघू. चला तर अशा टोपलीत भरते बघा, सगळ्या टोपलीत भरते बघा आता सगळ्या. चला
तर मंडळी बघा, आता उन्हात सुकवायच्या आहेत आपल्या, एकदम कडक करायचे आहेत. तर सुकत ठेवल्या. चला झाल्यावर आपण तळू लगेच. तर मंडळी आपण रात्री पापड्या केलेल्या आणि आता मस्त उन्हात मी सुकवलेले आहेत 4-5 तास बघा, मस्त अशा कडक झालेल्या बघा. आता आपण बघूया कशा होतात. चला, आणि इथे तेल तापत ठेवलेलं आहे बघा कढईमध्ये. तर चला आता आपल्या बघूया कशा फायनली कशा पापड्या झाल्या. चला तर चला मंडळी, आता तेल तापलेलं आहे, आपण टाकूया आता पापडी. हे बघा, ही बघा, किती मोठी झाली बघा. ही बघा, फर्स्ट टाइम पापड्या बनवल्या आहेत मी. आता टाकूया ग्रीन कलर. हे बघा, ग्रीन टाकते आता. ग्रीन जाम मोठ्या झाल्या. फर्स्ट टाइम असं मी बनवल्या. आणि आपल्या होली नैवेद्यासाठी पापड्या रेडी झालेल्या आहेत. आता टाकूया आपण व्हाईट कलर. हे बघा, तीन कलरचे तीन करून दाखवते तुम्हाला मी. हे बघा व्हाईट, हे बघा. तर चला, एवढ्या अशा पापड्या आपल्या रेडी झाल्या बघा मस्त. अजून एक तळून दाखवते तुम्हाला ऑरेंज का व्हाईटच तळून दाखवू. गॅस कमी करायची आता आपल्याला. हे बघा कशी उखडते बघा, मस्त. हे बघा, हा भरपूर सारे आपले पापड्या रेडी झालेले आहेत. गॅस बंद. तर बघा, होळीसाठी मस्त पापड्या मस्त फुलल्या, अशा मोठ्या झाल्या बघा किती. बघा व्हाईट, ग्रीन, ऑरेंज. तर चला आता कसं पुरा करून दाखवतो तुम्हाला या. तर बघा, बघा मस्त असा कुरकुरीत आपल्या पापड्या रेडी झाल्यात. तर चला या खायला पापड्या देते पान. तर चला मंडळी, मस्त होली नैवेद्यासाठी आपल्या पापड्या मस्त रेडी झालेल्या आहेत आणि मस्त कुरकुरीत आणि मस्त फुलल्या बघा. तर चला आता आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, होली नैवेद्यासाठी मी पापड्या बनवलेल्या या, तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला बाय, भेटूया नवीन नवीन व्हिडिओला.